ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक अकरा मधील अतिक्रमित झोपड्यांना आशीर्वाद देणाऱ्या उमेदवारांना नागरिक हिसका दाखवणार. प्रभाग क्रमांक अकरा मधील स्वामीमळा, कोलेमळा या भागामध्ये भाजी मार्केट शेजारी असणाऱ्या आरक्षित जागेमध्ये काही आजी माजी नगरसेवकांनी मतासाठी लाचारी पत्करत काही विशिष्ट समाजाच्या लोकांना अतिक्रमण करून झोपड्या घालण्यास परवानगी दिली आहे. याचा त्रास आजूबाजूच्या नागरिकांना होत असल्याच्या तक्रारी नागरिकातून केल्या जात आहेत.
प्रभाग क्रमांक अकरा मधील स्वामीमळा कोलेमळा परिसरात असणाऱ्या महानगरपालिकेच्या आरक्षित जागेवर काही विशिष्ट समाजाच्या लोकांनी झोपड्या बांधल्या आहेत. इतर ठिकाणी त्यांची घरे असतानाही पुन्हा त्या जागेवर अतिक्रमण करून सदरची जागा हडपण्याचा प्रयत्न एका विशिष्ट समाजाच्या लोकांकडून होतोय. यास आजी माजी आमदार तसेच या भागातील नगरपालिकेमध्ये नेतृत्व करणाऱ्या काही समाजसेवकांचा आशीर्वाद असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. अतिक्रमणधारकांच्या मोठमोठ्या गाड्या असून तसेच अवजड वाहने व बांधकामाचे साहित्य रस्त्याच्या मधोमध लावलं जातं. त्यामुळे जाण्या येणाऱ्या नागरिकांना तसेच शेजारील वस्तीतील नागरिकांना आपली वाहने देखील घराकडे नेता येत नाहीत. यास काही नगरसेवकांचा पाठिंबा असल्याचं दिसून येतंय. याबाबत काही नागरिकांनी तक्रार करण्याचा प्रयत्न केला, परंतु तक्रार केल्यास ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करण्याची धमकी देतात. तसेच यापूर्वी तक्रार करणाऱ्या काही नागरिकांच्यावर ॲट्रॉसिटीही दाखल केली आहे. त्यामुळे सदर भागातील झोपड्यांना आशीर्वाद देणारे व संमती देणाऱ्या उमेदवारांना यावेळी निवडणुकीमध्ये हिसका दाखवणार असल्याचंही नागरिकांकडून बोललं जात आहे. तर सदर प्रश्नाबाबत निवडणूक झाल्यानंतर भागातील नागरिक एकत्रित येऊन आंदोलन उभा करणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.